भारत आणि पाकिस्तान सामना म्हटलं की नेहमीच तो चुरशीचा सामना पाहण्यासाठी आपण उत्सुक असतो. पण याच दोन संघांमध्ये झालेल्या पहिल्या सामन्याची गोष्ट पाहूयात या व्हिडिओतून. साल होतं 1952. भारत देश स्वतंत्र होऊन 5 वर्ष उलटली होती. पण स्वातंत्र्यानंतर 1947च्या त्या फाळणीनंतर क्रिकेटच्या मैदानातही भारतासमोर एक नवं आव्हान निर्माण झालं होतं, ते म्हणजे पाकिस्तानचं. भारत आणि पाकिस्तान हे दोन संघ क्रिकेटच्या मैदानात पहिल्यांदा एकमेकांसमोर आले तो दिवस होता 16 ऑक्टोबर 1952 आणि मैदान होतं दिल्लीचं फिरोजशाह कोटला स्टेडियम. प्रत्येक जण या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी उत्सुक होता. 5 कसोटी सामन्यांच्या त्या मालिकेतली ही पहिलीच मॅच सुरू होण्याआधी दोन्ही देशातल्या वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावर या सामन्याचंच वर्णन होतं. भारत पाकिस्तानमधलं राजकीय वातावरणही या सामन्यामुळे तापलं होतं. त्यामुळे पहिला सामना पाहण्यासाठी दोन्ही देशातली दिग्गज राजकीय नेते मंडळींची फौज स्टेडियममध्ये हजर होती. इतकंच नव्हे, भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू तर सामना सुरू असताना कित्येक वेळा स्टेडियममध्ये हजेरी लावून जात होते. दुसरीकडे अवघ्या 5 वर्षांपूर्वी एकाच देशाचा भाग असलेले खेळाडू त्या सामन्यात एकमेकांच्या विरोधात होते. सामना सुरू झाला. आजच्यासारखा तो 5 दिवसांचा कसोटी सामना नव्हता, तर तेव्हा 3 दिवसांची कसोटी चालायची. भारतानं टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. लाला अमरनाथ यांच्या नेतृत्वात खेळणाऱ्या भारतीय संघानं पहिल्या डावात 372 धावा स्कोअरबोर्डवर लावल्या. त्यात हेमू अधिकारींचा वाटा सर्वाधिक नाबाद 81 धावांचा होता, तर विजय हजारेंनी 76 धावांचं योगदान दिलं. त्यानंतर पाकिस्तानी फलंदाज मैदानात उतरले, पण विनू मंकड यांच्या लेफ्ट आर्म स्पिन गोलंदाजीनं पाकिस्तानी बॅटिंग लाईनअप पत्त्यासारखी कोसळली. पहिल्या डावात विनू मंकड यांनी 47 ओव्हर्स टाकले, त्यात 27 ओव्हर्स मेडन होत्या, तर एकूण 52 धावा देत त्यांनी पाकिस्तानच्या 8 फलंदाजांना तंबूचा रस्ता दाखवला होता. विनू मंकड यांच्या त्या भन्नाट कामगिरीमुळे पाकिस्तानचा पहिला डाव 150 धावातच आटोपला. त्यामुळे लाला अमरनाथ यांनी पाकला फॉलोऑन दिला आणि दुसऱ्या डावातही अब्दुल कारदारच्या पाकिस्ताननं पुन्हा तोच कित्ता गिरवला आणि त्याही डावात विनू मंकड यांची फिरकी प्रभावी ठरली. विनू मंकड यांनी दुसऱ्या डावात 5 विकेट्स घेतल्या, तर दुसऱ्या बाजूने ऑफ स्पिनर गुलाम अहमद यांनी 4 फलंदाजांना माघारी धाडून पाकिस्तानला दुसऱ्या डावातही 152 धावात गुंडाळलं. अशा पद्धतीनं भारत आणि पाकिस्तान संघातला तो क्रिकेटच्या इतिहासातला पहिला सामना भारतानं एक डाव आणि 70 धावांनी जिंकला.
त्या विजयानंतर भारतभर जल्लोष साजरा झाला. त्यानंतर 5 सामन्यांची ती मालिका भारतानं 2-1 अशी जिंकली, तर 2 सामने ड्रॉ राहिले. पुढच्या काळात क्रिकेटमध्ये जन्माला आलेल्या वन डे आणि T20 या नव्या फॉर्मॅटमध्येही पहिल्या मॅचमध्ये भारतानंच बाजी मारली होती. 1978 साली भारतानं पाकिस्तान विरुद्धची पहिली वन डे 4 धावांनी, तर 2007 साली T20 world कपमध्ये उभय संघातला पहिला सामना भारतानं बॉल आउटवर जिंकला होता. गेल्या 70 वर्षात भारत आणि पाकिस्तान संघातल्या cricket सामन्यांची उत्सुकता, त्यातला रोमांच तसूभरही कमी झालेला नाहीये. तर भारत आणि पाकिस्तान या संघांमधल्या पहिल्या मॅचची ही माहिती कशी वाटली? भारत पाक संघातली तुमच्यासाठी यादगार ठरलेली मॅच कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.